नमस्कार मित्रांनो, मी सखी. आज पुन्हा एकदा आपण आलो आहोत एका सुंदर देवालयाला भेट देण्यासाठी. माणकेश्वर मंदिर, झोडगे गाव, नाशिक जिल्हा, महाराष्ट्र या ठिकाणी हे सुंदर यादवकालीन मंदिर जे आहे ते आहे. कालखंड साधारणपणे 12व्या शतकातील म्हणजेच यादवकालीन. मंदिराची रचना ही गोंदेश्वर मंदिरासारखीच भूमिज शैलीतील आहे, ज्याला आपण हेमाडपंथी मंदिर म्हणून संबोधतो. हे मंदिर नाशिक जिल्ह्यातील एक महत्त्वाचे आणि ऐतिहासिक स्थळ आहे. चला तर मग मित्रांनो, हे मंदिर विशेषतांनी कसं नटलेलं आहे आणि किती सुंदर आहे ते आपण या व्लॉगमध्ये पाहणार आहोत. सोबत रहा मित्रांनो. मुंबई आग्रा महामार्गावर मालेगावपासून साधारणपणे 30 किलोमीटर अंतरावर झोडगे हे गाव लागते. मालेगाव सोडल्यानंतर डाव्या हाताला एक डोंगर लागला की समजावे झोडगे आले. गावाच्या एखाद्या वैशिष्ट्यामुळे ते गाव प्रसिद्ध होते. अशी अनेक गावे नाशिक परिसरात आहे. सुरसुंदरांनी नटलेले व शिल्पसौंदर्याच्या रत्नांनी मढलेले झोडगेही त्यापैकीच एक आहे. शिवमंदिर पश्चिमाभिमुख असल्याने पिंडीचा वारीमार्ग डाव्या हाताला येतो. मंदिरातील प्राचीन शिवपिंड आता बदलण्यात आली आहे. सध्याची पिंड नंतरच्या काळातील आहे. मंदिराचे अंतरंग जेवढे सजले आहे त्यापेक्षाही मंदिराचे बाह्यरूप अधिक मोहक आणि कलात्मक आहे. मंदिरासमोर चौथऱ्यावर अलंकृत नंदीची सुंदर मूर्ती आहे. काही पायऱ्या चढून वर जात असताना दोन्ही बाजूंच्या रंभा, उर्वशी, तिलोत्तमा या अप्सरांचे नृत्यशिल्प आपल्याला दिसते. गर्भद्वारावरील गणेशाची मूर्ती आपले लक्ष वेधून घेते, इतकी सुंदर आहे.
माणकेश्वर या शिवालयाच्या उभारणीमागेही एक आख्यायिका सांगितली जाते. झुटुंबा उर्फ झोटिंगबाबांचे या डोंगरावरती स्थान असल्याने या पवित्र ठिकाणाचीच हेमाद्री पंडिताने शिवालय बांधले असावे असे ग्रामस्थ म्हणतात. हेमाद्रीला या डोंगराच्या आधारानेच हे मंदिर बांधणे सुरक्षित वाटले असावे. या मंदिराच्या दक्षिणेला असलेल्या टेकडीतून या मंदिरासाठी दगड आणला असून तेथे मोठा खड्डा आपल्याला आजही दिसतो. मंदिराचे सभामंडप हे 12 अलंकृत खांबांवरती तोललेले आहे. मात्र हे खांब भिंतीत आहेत. गोल शिखरावर विविध वाद्य वाजवणाऱ्या नर्तिकींनी सजलेले आहेत. तर मंदिर त्रिदल गाभारा पद्धतीचे आहे. सभामंडप मंदिरातील वातावरण अतिशय आल्हाददायक व प्रकाशमान आहे. आयताकृती खिडक्या ज्या आहेत त्या इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. गाभाराच्या प्रवेशद्वारावर व्याल्लसुंदरीने सजलेले आहेत. त्यावर यक्ष, किन्नर, गंधर्व, ईशस्तवन गाणारे शिल्पही मोहक आहेत. गर्भद्वारावरती गणेशमूर्ती तर आपण पाहिलीच, ती लक्ष वेधणारी आहे. सायंकाळी पश्चिमेकडे गेलेल्या सूर्यकिरणांचा सोहळा हळूच शिवपिंडीचे दर्शन घेऊन अस्ताला जाताना पाहताना तर हा प्रवास धन्य वाटतो. खूपच सुंदर असं हे मंदिर आहे. भूमिशैलीतील आणखी एक सुंदर, थोडेसे पडके म्हणायला हरकत नाही आहे, कारण या मंदिराचीही बरीचशी डागडुजी झालेली आहे. वरती गोलाकार जो भाग आहे त्यामध्ये बऱ्याचशा सुरसुंदऱ्या पहिले असतील. आज तिथे काही मूर्त्या ज्या आहेत त्या नाहीशा झालेल्या आहेत. जेव्हा असेल तेव्हा याचं सौंदर्य आणि वैभव प्रचंड असेल. आजही ते आहेच, ते आपल्याला दिसतं आहे. कालानुरूप इतक्या सगळ्या गोष्टी होणं किंवा थोडीफार पडझड होणं मान्य आहे, किंवा ते ऑब्व्हियस गोष्ट आहे की या गोष्टी घडणार आहेत. पण तरीसुद्धा आपण आपला वारसा जो आहे तो जपतो आहोत. इथे येणाऱ्यांची संख्या जी आहे ती प्रचंड होती. आम्ही जेव्हा गेलो तेव्हा बरेचसे भाविक जे आहे ते या मंदिरांमध्ये आलेले होते आणि मनोभावे आपली पूजा अर्चना जी आहे ती करत होते.
या मंदिराला एकदा भेट देणं आणि या मंदिरामध्ये असणाऱ्या प्रत्येक गोष्टीला अनुभवणं फार महत्त्वाचं आहे. मी सांगितलेल्या गोष्टी मनापर्यंत पोहोचत असतील तर नक्की एकदा या मंदिराला भेट द्या. इथे बसून जो अनुभव येतो, आपल्याला जी शांतता आणि आनंद मिळतो, हा आनंद आम्ही अनुभवला आहे. असाच अनुभव, असाच आनंद देव तुम्हा सगळ्यांना देवो. त्रिदल गाभारा पद्धतीचे हे मंदिर आहे. सभामंडपात असणारे दोन गाभारे मुख्य गाभाऱ्यापासून वेगळे आहेत, परंतु त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची मूर्ती नाही आहे. प्रकाशासाठी केलेले योजन, त्यानंतर पक्ष्यांसाठी किंवा पक्ष्यांनी यावं, तिथे बसावं, त्यांची पाण्याची व्यवस्था, आत येण्याची व्यवस्था, आयताकृती खिडक्या ज्या आहेत त्या मंदिरातलं वातावरण आल्हाददायक ठेवत आहेत. या सगळ्या गोष्टींचा विचार जो आहे ते हे मंदिर बांधताना करण्यात आलेला आहे. आणि वैभव जे आहे शिल्पकलेचं ते तर अप्रतिम आहे. प्रत्येक शिल्पाला हात लावताना त्यावेळेसचं वैभव जे आहे ते आपण अनुभवणार आहोत. इतकं सुंदर हे मंदिर आहे. पक्ष्यांसाठी केलेली पाण्याची व्यवस्था किंवा अशा छोट्या छोट्या जागा, जेणेकरून प्राणी पक्षी या सगळ्यांचं भान जे आहे ते ठेवून हे इतकं सुंदर मंदिर जे आहे ते उभारण्यात आलेलं आहे. हे संपूर्ण आतली बाजू आपण बघितली आहे आणि बाहेरून असणाऱ्या ज्या काही मूर्त्या आणि त्यांचं वैभव आहे ते तर अतिशय वेगळं आहे. आपण तेही आत्ता पाहणार आहोत आणि मंदिराच्या अवतीभोवती असणाऱ्या मूर्त्या किती आहेत ते आपण बघणार आहोत. माणकेश्वर मंदिराच्या पायापासून शिखरापर्यंत अनोखे नक्षीकाम आपल्याला खिळवून ठेवते. शिवमंदिर असल्याने शिवाच्या अनेक मूर्ती मंदिरावर दिसतात. यात एका देवकोष्टकात अंधकासुराची प्रतिमा जी आहे ती आपल्याला बघायला भेटते. चामुंडाचे भयावह शिल्प इथे पाहायला मिळते. आठ दिशांचे स्वामी असलेले अष्टदिक्याल, भैरव व विष्णू मंदिराच्या सौंदर्यामध्ये भर टाकतात. मंदिराचे बाह्यांग सुरसुंदरींनी सजलेले आहे. वादक, दर्पणा, नुपुरपादिका, मातृका, बेडुका, शत्रुमर्दिनी, तलवारधारी मेणका, श्री विंचू अशा अनेक सुरसुंदर्या म्हणजे आपण कल्पना करणार नाहीत इतके सुंदर इथे शिल्प आहेत. विंचू, नर्तकी, कर्णकर्ष आवाजाने त्रासलेली सुरसुंदरी, कर्णफुलांमुळे कानाचे पाळे मोठे झाले असणारी सुरसुंदरी, पायात रुतलेला काटा काढून घेणारी सुरसुंदरी, अंबाडा सावरणारी, शृंगारात मग्न असणारी कामयानी, लेखिका, हातात नाग असलेली, गुप्तहेरीचे काम करणारी, शंख वाजवणारी, अशा एक नाही अनेक मूर्त्या आपल्याला इथे पाहायला मिळतात. छोट्या छोट्या कळसांच्या प्रतिकृती. मंदिराचे हे अद्भुत लावण्य पाहताना डोळे त्या कलाकाराच्या आठवणीने भरून येतात. मानकेश्वराने गावाला दिलेले ऐश्वर चिरकाल समृद्ध करीत राहणारे आहे. तो इतिहास, त्या आठवणी जपण्यासाठी ग्रामस्थ प्रयत्न करताना दिसतात. मात्र मंदिर परिसराचा निर्धारपूर्वक विकास झाल्यास झोडगे गावातील हे मंदिर हे शिल्परत्नजडित पर्यटनाचे एक क्षेत्र बनू शकते. यासाठी गरज आहे फक्त इच्छाशक्तीची. मंदिर परिसर फिरताना संध्याकाळ झाली होती. अनेक लहान मुलं खेळण्यासाठी मंदिराच्या आवारात आली होती. त्याचबरोबर अनेक भाविकसुद्धा या मंदिराला भेट देत होते. आम्ही मंदिराचा संपूर्ण परिसर फिरत संपूर्ण मंदिर डोळ्यात भरून घेतले आणि आता निघालो. मंदिराच्या समोरच्या बाजूला आपल्याला एक पडके मंदिर जे आहे ते सुद्धा पाहायला मिळते. ॲक्च्युली ते मंदिर सरस्वती मातेचे आहे असं म्हटलं जातं. मंदिरातील मूर्ती गायब आहे, मात्र हे मंदिरही सुंदर असावे. त्याचे अवशेष इतरत्र पडलेले आपल्याला दिसतात. वेदनाही होतात, पण आपण काहीही करू शकत नाही. ते मंदिर ॲक्च्युली शूट करण्याचं राहून गेलं, पण तिथे या मंदिराच्या समोरच एक पडकं मंदिर जे आहे त्याचे अनेक अवशेष जे आहेत ते आपल्याला दिसतात. मंदिराचं सौंदर्य आणि श्रीमंती आपण पाहत आहात. इतकं सौंदर्य, इतकी शिल्पश्रीमंती आपल्याजवळ आजही टिकून आहे. या मंदिरांना भेट द्या. जितकी तुम्ही भेट देणार आहात हा वारसा तितकाच जपला जाईल. आणि मित्रांनो, आम्ही तयार केलेले कंटेंट जे आहे ते तुम्हाला जर आवडत असेल तर नक्की आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. अशी अनेक नाशिकमधील मंदिरं आम्ही तुमच्यासमोर घेऊन येऊ. नाशिकच नव्हे तर इतरत्रही असणारी सर्व आपला वारसा असणाऱ्या मंदिरांना आपण भेट देतच राहू. चला मित्रांनो, पुन्हा एकदा आपण भेटूया अशाच एखाद्या सुंदर आणि अतिशय विलक्षण अशा मंदिरामध्ये. आज आम्हाला रजा द्या. आम्ही हा सुंदर परिसर डोळ्यात भरून निघालो आहोत. पुन्हा एकदा मंदिराला वंदन करून आम्ही आमच्या पुढच्या प्रवासासाठी चाललो. सोबत राहा मित्रांनो आमच्या अशाच सुंदर कंटेंटसाठी. नमस्कार.